लोकसभा निवडणुकीतील मतदानाचा आज शेवटचा सातवा टप्पा पार पडत आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष येत्या 4 जून रोजी लागणाऱ्या निकालाकडे लागले आहे. भाजपासह काँग्रेसने विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी Nagpur मध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्य सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप सुद्धा केला. त्याचबरोबर पुणे अपघात प्रकरणावरून अजित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे.
मग महाराष्ट्रात तर आम्ही 40च्या पुढं जाऊ महाविकास आघाडी म्हणून, आणि देशातल्या इंडिया आघाडीच्या निवडणुकीमध्ये आम्ही जवळपास 300च्या वर जाऊ अशा पद्धतीचं आज पूर्ण देशामध्ये चित्र आहे. आणि या निवडणुकीमध्ये एक विशेषता आपण पाहिली की जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली होती आणि मोदींचा करिश्मा जो देशामध्ये होता 14 आणि 19चा, तो करिश्मा आता उतरलेला आपण पाहिला. लोकांना पैसे देऊन आणावं लागत होतं त्यांच्या सभेमध्ये, असं संपूर्ण देशामध्ये हे चित्र होतं. आणि त्याच्यामुळे राहुल गांधीजींनी जी काही भूमिका देशाच्या जनतेसमोर मांडली, कन्याकुमारी ते काश्मीर त्यांनी जी पदयात्रा केली, मणिपूर ते मुंबई यात्रा केली आणि त्या यात्रेच्या दरम्यान जनतेचा आवाज काँग्रेसच्या गॅरंटीच्या रूपाने लोकांसमोर आम्ही मांडला आणि लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीला पूर्ण देशामध्ये लोकांनी समर्थन केलेलं आहे आणि ते निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
दादा, राज्यामध्ये
हो, सूरज चव्हाण जे आहे अजितदादा गटाचे प्रवक्ते, त्यांनी म्हटलं की जयंत पाटील सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना येऊन भेटले आणि ते 4 जून नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. त्यासोबतच पवार गटाचे अनेक आमदार आमच्याकडे येतील.
मूळ प्रश्न असा आहे की या निवडणुकीनंतर 4 जूनच्या नंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे गट राहील की नाही राहील हा एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि जे लोक काँग्रेस विचाराचे आहेत, जे कोणी, ते सगळेच देशभरातले नेते पुन्हा काँग्रेसकडे यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या राज्यातल्याही घडामोडी आहेत त्याही राहतील आणि देशातही याच्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
म्हणजे एक मिनिट याला म्हणजे तुम्ही जयंत पाटील आले तर घ्यायला तयार आहे का?
सुनील तटकरे.
मी तुम्हाला सांगितलं की देशामध्येच आता एक परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे आणि जेव्हा हायकमांड याच्यावर जे काही निर्णय घेतील त्या निर्णयाचं सगळेजण आम्ही समर्थन करतो. तटकरे पण कुठले आहेत त्याच्यामुळे मला त्याच्यावर चर्चा करायची नाही आहे. मूळ प्रश्न आहे, आज महाराष्ट्रामध्ये 75% भागामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी कालच मराठवाड्याच्या दौऱ्यातून आलो.
त्यांच्या बगीचे पूर्ण त्यांचे जळलेत, शेती पिकं नाहीशी झालीत, पिण्याचं पाणी नाही, हे संपूर्ण maharashtraमध्ये आहे. आणि सरकार आणि सरकारमध्ये बसलेली लोकं हे राजकीय मुद्दे उपस्थित करण्यापेक्षा त्यावेळेस जी काही परिस्थिती होईल ती राजकीय ती लोकांना दिसणारच आहे. पण आज शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना का दिसत नाही? गरीब माणसाला 15-15 दिवस, सामान्य माणसाला 15-15 दिवस, महिना महिना पिण्याचं पाणी मिळत नाही, त्याच्यावर का लक्ष नाही? शेतकऱ्यांच्या जनावरांना चारा नाही, त्याची काळजी या सरकारला का नाही? आणि म्हणून अशा दिशाभूल करणाऱ्या ज्या काही वक्तव्य आहेत त्याचं काय फार काही महत्त्व द्यावं असं काँग्रेसला वाटत नाही. आज ज्या पद्धतीनं <coughs> या कोरड्या दुष्काळाच्या आणि भीषण पाण्याच्या टंचाईच्या याच्यामध्ये आणि सगळी पिकं जी नाहीशी झाली, ही काळजी काँग्रेस पक्षाला आहे. आणि काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीनं संपूर्ण साही कमिशनरीमध्ये ज्या काँग्रेसच्या नेत्याच्या कमिट्या बनवून सगळ्यांना आम्ही जे कामाला लावलेलं आहे आणि विदारक चित्र आज शहरात आणि ग्रामीण भागामध्ये या पाणी टंचाईमध्ये पाहायला मिळते आहे.